ओम नमो भगवते वासुदेवाय। ओम नमो भगवते वासुदेवाय। ओम नमो भगवते वासुदेवाय। ओम ज्ञानाय नमः। सार्थ ज्ञानेश्वरी दिवस नववा। अध्याय पहिला, अर्जुन विषाद योग। हे सलगी म्या म्हणितले, चरणा लागोनी विनविले, प्रभू सखोल हृदय आपुले म्हणौनिया। जैसा स्वभाव माय बापांचा, अपत्य बोले जरी बोबडी वाचा, तरी अधिकची तयाचा संतोष आथी। तैसा तुम्ही मी अंगा तुम्ही तुम्ही मी अंगा अंगीकारिला, सज्जनी आपुला म्हणितला, तरी उणे सहजे उपहास उपसाहला प्रार्थू काई। परी अपराधु तो आणिक आहे, जे मी गीतार्थु कवळू पाहे, ते अवधारा विनवूत लाहे म्हणौनिया। हे अनावर न विचारिता, वायांची धिंवसा उपनला चित्ता, येरवी भानुतेजी काय खद्योता शोभा आथी। की टिटिभू की टिटिभू चांचुवरी, माप सुये सागरी, मी नेणतू त्यापरी प्रवर्ते येथ। ज्ञानेश्वर महाराज पुढे म्हणतात, हे प्रभो, आपले हृदय फार प्रेमळ, सखोल व गंभीर आहे. म्हणून आपल्याशी सलगी करून आपल्या चरणांशी माझी प्रेमळपणाने ही विनवणी आहे. आपले मूल बोबडे असले तरी मायबापांना त्याचा स्वभावताच अधिक संतोष वाढ वाटतो. त्याप्रमाणे तुम्ही श्रोते सज्जनांनी माझा अंगीकार केला असून ज्या अर्थी मला आपला म्हटले आहे त्या अर्थी माझे जे काही उणे असेल ते तुम्ही मायबापाप्रमाणे सहज सहन कराल आणि त्यासाठी मी वेगळी प्रार्थना केली पाहिजे असे नाही. परंतु गीतेचा अर्थ स्पष्ट करून सांगण्याचा अपराध माझ्या हातून घडत आहे आणि तिकडे लक्ष द्या अशी मी तुम्हाला विनंती करत आहे. हे गीतार्थाचे काम अतिशय कठीण आहे. अनावर असा याचा विचार न करता तो स्पष्ट करण्याविषयी माझ्या चित्तात व्यर्थ धैर्य उत्पन्न झाले आहे. बाकी सूर्याच्या तेजापुढे काजव्याचे तेज काय शोभणार? किंवा आपली पिल्ले समुद्रात पडली असता त्यांना काढण्यासाठी टिटवीने आपल्या चोचीने समुद्रातील पाणी उपसण्याचा प्रयत्न केला, त्याप्रमाणे मी अज्ञानी गीतेचा अर्थ सांगण्यासाठी प्रवृत्त झालो आहे. ऐका आकाश गिवसावे, तरी आणिक त्याहुनी थोर होवावे, म्हणून अपाडू हे आघवे निर्धारिता. या गीतार्थाची थोरी स्वये शंभू विवरी, जेथ भवानी प्रश्नू करी चमत्कारवनी. तेथ हरू म्हणे नेणिजे देवी जैसे का स्वरूप तुझे, तैसे हे नित्य नूतन देखिजे गीता तत्व.
हे वेदार्थ सागरू, जया निद्रिताचा घोरू, तो स्वये सर्वेश्वरू प्रत्यक्ष अनुवादला. ऐसे जे अगाध जेथ वेडावती वेद, तेथ अल्पमी मतिमंद काही होये. तर ऐका, आकाशाला गवसणी घालायची म्हटले म्हणजे ज्याप्रमाणे आकाशाहून मोठे झाले पाहिजे त्याप्रमाणे माझा हा निर्धार वास्तविक अवघड आहे. ह्या गीतार्थाची थोरवी एवढी आहे की स्वतः भगवान शंकर त्याचे विवरण करीत असता माता भवानीला आश्चर्य वाटून तिने त्यांना प्रश्न विचारला. तेव्हा महादेव म्हणाले, हे देवी, तुझ्या स्वरूपाचा ज्याप्रमाणे अंत लागत नाही त्याप्रमाणे ह्या गीता तत्वापासून नित्य नवा आनंद प्राप्त होत असल्याने त्याचाही पार लागत नाही. ज्या सर्वेश्वराच्या निद्रेमधील केवळ घोरण्यापासून वेद उत्पन्न झाले त्या जगदीश्वराने हे गीताशास्त्र जागृतावस्थेमध्ये स्वतः अर्जुनाला सांगितले. असे हे गीताशास्त्र गहन असून याच्या ठिकाणी वेदांची देखील मती गुंग झाली. मग अल्प व मतिमंद असलेल्या माझी काय कथा? हे अपार कैसोनी कवळावे, महातेज कवणे धवळावे, गगनमुठी सुवावे, मशके केवी. परी एथ असे एक आधारू, तेणेची बोले मी सधरू, जै सानुकूळू श्री गुरु ज्ञानदेवो म्हणे. एरवी तरी मी मूर्खू जरी जाहला अविवेकू, तरी संत कृपादिकू सोजवळू असे. लोहाचे कनक होये हे सामर्थ्य परिसीच आहे, की मृत जीवित लाहे अमृत सिद्धी. जरी प्रकटे सिद्ध सरस्वती, तरी मुकायाही आथी भारती. एथ वस्तू सामर्थ्य शक्ती नवलकाई. जया ते कामधेनू माये, तयासी अप्राप्य काही आहे, म्हणून मी प्रवर्तो लाहे ग्रंथी इये. तरी न्यूनते पुरते अधिकते सरते करुनी घेयावे, हे तुमते विनवितू असे. आता देईजो अवधान, तुम्ही बोलविल्या मी बोलेन, जैसे चेष्टे सूत्राधीन दारुयंत्र. तैसा मी अनि अनुग्रहितु साधूंचा निरूपितु, ते आपुलियापरी अलंकारितु भलत्यापरी. हे अपार असे गीतातत्व कोणत्या उपायाने समजून घ्यावे? सूर्याच्या तेजाला कोणी उजाळा द्यावा आणि मशकाने वा चिलटाने गगन मुठीत कसे धरावे? ज्ञानदेव म्हणतात, परंतु ज्या अर्थी श्री गुरु मला अनुकूल आहेत त्या अर्थी हे महाकृत्य करण्यास त्यांचाच एक आधार आहे आणि त्यामुळेच मला बोलण्याचे धैर्य प्राप्त झाले आहे. एरवी मी खरोखर मूर्ख असून अविवेकाचेच कार्य करीत आहे.
तरी तुम्हा संत जनांचा कृपादीप व सोज्वळपणा मला प्राप्त झाला आहे, हे माझे भाग्यच आहे. परिसाच्या सामर्थ्याने लोहाचे कनक होते किंवा मृत माणसाला अमृत पाजले असता तो जिवंत होतो, अथवा सरस्वती प्रसन्न झाली असता मुक्या माणसाच्या मुखातूनही भारती प्रकट होते, यात नवल असे काहीच नसून हे केवळ वस्तू सामर्थ्य शक्तीचे महात्म्य आहे. ज्याची माता साक्षात कामधेनू आहे त्याला अप्राप्य असे काय आहे? म्हणून मी हा ग्रंथ करण्यास प्रवृत्त झालो आहे. तरी त्यात काही कमी असेल तर ते पूर्ण करा आणि अधिक असेल तर ते तुम्ही काढून टाका, अशी माझी आपल्याला विनवणी आहे. महाराज, आता आपण इकडे लक्ष द्यावे, कारण जर आपण मला बोलण्याची शक्ती दिली तर मी बोलेन. ज्याप्रमाणे लाकडाची कळसूत्री बाहुली दोरीच्या यंत्राने नाचते, त्याप्रमाणे मी अनुग्रहित असून आज्ञाधारक आहे. हे साधो, मला आपल्या इच्छेनुसार अलंकारित करा. हरिः ओम, हरिः ओम, हरिः ओम. हरये नमः, हरये नमः, हरये नमः.